हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीकही असाल. तर आज शिफ्ट वन, शिफ्ट टू आणि शिफ्ट थ्री झालेला आहे, म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकांची. तर त्याच्यामध्ये आलेले प्रश्न तर माझी मैत्रिणीला मी शेअर म्हणजे त्यांना विचारले आणि ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. जे समोरची एक्झाम आहे, समोरच्या तारखेला एक्झाम आहे, तर त्यासाठी तुम्हाला ह्या प्रश्नाबद्दल तुम्ही इतके कराल तर तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होईल आणि आम्हालासुद्धा. जसं मी माझीसुद्धा दोन मार्चला एक्झाम आहे, तर मलासुद्धा होईल आणि असं वाटते असं वाटलं की मी तुम्हालासुद्धा शेअर करावा. तर मी सांगते बघा, मॅथमध्ये पहिला मॅथमध्ये काय विचारले आहे? नातेसंबंध. नातेसंबंधसुद्धा करायचा आहे. नातेसंबंध, बोट प्रवाह, गुणोत्तर, नफा तोटा, अक्षरमालिका आणि संख्यामालिका, सरासरी आणि वयवारी हे मॅथमध्ये इतके टॉपिक विचारलेले आहे. आणि हां, ट्रेनवरसुद्धा विचारलेले आहे, अंतर, वेग, काळ म्हणजे ट्रेनवर तर आणि काळ, काम याच्यावर सुद्धा विचारलेलं आहे. म्हणजे मॅथ्समध्ये हे टॉपिक झाले. आता आपण मराठीमध्ये घेतलं तर मराठीमध्ये कोणते करायचं आहे? पॅसेजवर तीन क्वेश्चन विचारलेलाच असतो आणि मनीवर दोन क्वेश्चन विचारलेले आहे आणि विधायक विस्तार आणि वाक्यप्रचार, भाव्यकर्तरी प्रयोग आणि आज्ञार्थी वाक्य आणि मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. म्हणजे शिफ्ट वन, शिफ्ट टू आणि शिफ्ट थ्री असे मिळून मी तुम्हाला जे काय टॉपिकवर विचारलेलं आहे ते मी तुम्हाला शेअर केली मराठीवर. आणि इंग्लिशमध्ये सुद्धा पॅसेजवर तीन क्वेश्चन विचारलेले आहे आणि सिनॉनिम्स आणि अँटोनिम सिनॉनिम्स आणि अँटोनिम्सवर एक एक प्रश्न विचारलेले आहे. हे झाले इंग्लिशचे. I C D एसमध्ये कोणते प्रश्न विचारलेले आहे, कोणत्या टॉपिकवर विचारले ते मी तुम्हाला शेअर करत आहे. तर मनोधैर्य योजना, हे मनोधैर्य योजना प्रत्येक एक्झाममध्ये चौदामध्ये झालेले आहे, बावीसमध्ये सुद्धा विचारलेले आहे आणि तेवीसमध्ये सुद्धा विचारलेले आहे. तर मनोधैर्य योजना करायचं आहे, अंगणवाडीमध्ये बेसिक करायचं आहे, अंगणवाडीचे उद्देशसुद्धा विचारलेले आहे. जसं मिनी अंगणवाडी कोणते आहे, जसं दि एकशे पन्नास ते चारशे हे मिनी अंगणवाडी असतो, चारशे ते आठशे हे एक अंगणवाडी आणि आठशे ते सोळाशेमध्ये दोन अंगणवाडी, अशा टॉपिकवर आपल्याला करायचं आहे. पोषण महि पोषणवर सुद्धा दोन तीन क्वेश्चन विचारलेले आहे आणि किशोरी मुलींना कि किती आवश्यकता कॅलरी मिळतो हे सुद्धा काहीतरी विचारले आहे. पाळणाघर योजना, बेटी बचाव बेटी पढाव, बाल हक्क संरक्षण आयोग अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा, कौटुंबिक हिंसाचार याच्यावर सुद्धा हे I C डीसवर हे मेन मेन टॉपिक तुम्हाला सांगितले आहे, हे टॉपिकवर विचारलेले आहे. आणि जी केमध्ये अलीगड मुस्लिम महिला, पी एम विमा सुरक्षा योजना, सत्यदो सत्यशोधक समाज, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, अर्थसंकल्प अर्थसंकल्प करायचा, नदीवर दोन तीन क्वेश्चन विचारलेल्या, नदीसुद्धा करायची आहे. कोकण किनारपट्टी कोकण पि किनारपट्टीवर सुद्धा करायचं आहे. आणि महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकराची जी लोकसंख्या आहे ते सुद्धा आपल्याला करणं गरजेचे आहे. आणि लाल रक्तपेशी कोणते आहेत न अठराशे सत्तावन्नच्या उठावसुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये भिल्ल उठाव, भिल्लाचे उठावमध्ये काय काय होते काय काय, तर अठरा सत्तावनमध्ये जितके काही आले ना ते आपल्याला सगळं कर करायचे आहे. तर आणि कम्प्युटरवर थर्ड जनरेशनमध्ये इनपुट आउटपुट हे सगळं विचारलेले आहे. तर इतके आपल्याला क करायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला जर एक्झाममध्ये आपल्याला टिकायचं आहे ना तर आपल्याला वारंवार तेच टॉपिक टी सी एस कोणते टॉपिक विचारत आहेत त्याच टॉपिक वारंवार तेच रिव्हिजन करूनच आपण अभ्यासमध्ये म्हणजे परीक्षामध्ये आपण टिकू शकतो. म्हणून जे तुम्हाला मी आधी हे जे टॉपिक मॅथ्समध्ये आणि मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, तांत्रिक घटकमध्ये जे तुम्हाला मी टॉपिक सांगितले कम्प्युटरमध्ये, हेच टॉपिक आपल्याला करायचं आहे. आणि याच्यावरच मिळता जुळता साईड साईडला हे क्वेश्चन म्हणजे प्रश्न काढ काढूनच टी सी एस विचारत आहे. तर इतके आपण जे टॉपिक करू ना मैत्रिणींनो, त्या हमखास आपण अभ्यासमध्ये तरी आपल्याला तरी मी माझ्या मैत्रिणीला विचारलं तू ग किती सॉल्व केलं, तर ते म्हणे कारण की zero point five negative marking आहे, तर याच्यामध्ये त्या तिनं पंच्याऐंशी ते नव्वद सॉल्व केलेले आहे, कारण तिचा अभ्यास झालेला आहे. आपलाही अभ्यास झाला आहे. आपण वारंवार आता माझी दोन मार्चला एक्झाम आहे, तर आपल्याला वारंवार तेच तेच क्वेश्चन टी सी एस कोणते टॉपिकवर विचारत आहेत तेच टॉपिक आपल्याला करून जाणे गरजेचे आहे. तर आणि हो मैत्रिणींनो, मॅथ्सची प्रॅक्टिस नक्की करा, कारण की मॅथ्सचे थोडेसे अवघड क्वेश्चन म्हणजे कन्फ्युजन वाटत आहे म्हणतात कोणी, अक्षरमालिका संख्यामालिका थोडंसं डिफिकल्ट थोडंसं वाटत आहे म्हणतात. तर आपल्याला जितकी आपण मॅ मॅथ्सची प्रॅक्टिस करू ना तितकीच आपल्याला एक्झाम बी सोपी वाटन.
हाच मला तुम्हाला सांगायच्या म्हणून मी व्हिडिओ तुम्हाला बनवलेली आहे. आता माझे एक्झाम दोन मार्चच्या नंतरच मी तुम्हाला व्हिडिओ जितकं काही एक्झाम म्हणजे जो काही मी अभ्यास करणार आणि एक्झाम देऊन काय काय वाटला, कोणत्या माझ्या त्रुटी आहे ते मी त्याच्यावर नक्की एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि हा मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल ना तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि अभ्यासकडे लक्ष द्या. चला भेटूया, चला बाय.